Hello STC family, video आला आहे म्हणजे आधी लाईक करून घ्या. झालं? Thank you. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचे एपिसोड्स रोज पब्लिश होत आहेत. अजूनही जवळपास 50% श्रोते असे आहेत जे रोज आपली सिरीज पाहतात पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत. तुम्हाला ही स्टोरी, माझं काम आवडत असेल तर आधी लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या स्टोरीचे अपडेट्स लगेच येतील. बरं, एपिसोड सुरू करण्याआधी एक छोटासा प्रश्न. मीत मायासारखी आणखी कशा प्रकारची स्टोरी तुम्हाला ऐकायला आवडेल? लव्ह स्टोरी, सस्पेन्स स्टोरी की थ्रिलर स्टोरी? कमेंट्सद्वारे नक्की कळवा. वाट पाहत आहे. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 85वा भाग. मीत काय सरप्राईज देईल मायाला? मायाने तिच्या आवडत्या कॉटन साडीचा सेट उचलला. त्यातली एक सुंदर साडी माया आणि भूमिकानी मिळून मायासाठी सिलेक्ट केली. त्यावर हलकं आणि क्लासिक दागिने घालायचं ठरवलं. भूमिका, तू देखील येशील ऑफिसला? लीगल टीमसोबत मीटिंग आहे. तू देखील माझ्यासोबत असशील तर पुढच्या गोष्टी ठरवायला आपल्याला सोपं जाईल. आणि ऑफिसनंतर आपण रेस्टॉरंट साईटवर जाऊयात. लिशा आणि अंकिताला भेटूयात. तेवढंच तुला देखील छान वाटेल, माया म्हणाली. मायाच्या या प्रश्नाला काय उत्तर द्यावं भूमिकाला समजत नव्हतं. मीतने तर तिला परत कधीही त्याच्या ऑफिसला येऊ नकोस असं बजावलं होतं आणि इथे माया तिला ऑफिसला येण्याबद्दल विचारत होती. भूमिका, काय झालं? काही दुसरं काम आहे का तुला? भूमिका काही उत्तर देत नाहीये हे बघून मायाने तिला विचारलं. ज्या मुलीने एका क्षणाचाही विचार न करता, माझी पात्रता न पाहता, माझ्या भूतकाळातील चुकांवर पांघरूण घालून मला तिच्या रेस्टॉरंटच्या बिझनेसमध्ये सुपरवायझर म्हणून नेमलं होतं, तिला नाही कसं म्हणावं हा विचार भूमिका करत होती. ठीक आहे, मी येते तुझ्यासोबत, पण एका अटीवर, भूमिका बोलली. मी मीतच्या केबिनमध्ये येणार नाही. मी आधी एका वेळी माती खाल्ली होती, तर त्यामुळे त्याने मला त्याच्या केबिनमध्ये येण्यासाठी मनाई केली होती, भूमिका म्हणाली.
मीतने तिला केबिनमध्ये येऊ नको म्हणून तिला बजावलं होतं, पण तिथल्या भूमिकाला ऑफिसच्या आवारातच येऊ द्यायचं नाही हे त्यांच्या सेक्युरिटीला देखील सांगितलं होतं. त्याबद्दल ती अनभिज्ञ होती. ठीक आहे, चालेल, पण तू माझ्यासोबत चल. आपली मीटिंग आहे म्हणून चल, आपल्या रेस्टॉरंट बिझनेस संबंधीची, माया म्हणाली. तू ऑफिसमध्ये मीतची मावस बहीण म्हणून येत नाहीयेस, तर आपल्या रेस्टॉरंटची सुपरवायझर म्हणून येत आहेस, माया पुढे हसून बोलली. भूमिकाने मान हलवून होकार दिला, पण मीतच्या ऑफिसला जाण्याबद्दल तिला अवघडल्यासारखं होत होतं. ठीक आहे, चल, मी देखील तयार होते, भेटूयात खाली, भूमिका बोलली आणि बेडरूमच्या बाहेर पडली. मायाने साडी नेसायला सुरुवात केली. काही वेळातच माया आणि भूमिका दोघीही तयार झाल्या. रोझीने त्यांच्यासाठी कारची व्यवस्था केली होती. ड्रायव्हर त्यांची वाट पाहत एंट्रन्सवर थांबला होता. दोघी कारमध्ये बसल्या आणि मीतच्या ऑफिसकडे निघाल्या. घरातून निघत आहे, काही वेळातच ऑफिसला पोहोचेन, मायाने मीतला मेसेज केला. ठीक आहे, वाट पाहत आहे. लगेचच मीतचा तिला रिप्लाय आला. हा काय सतत मोबाईलला चिटकून असतो का? माया मनातल्या मनात म्हणाली. याचं काही सांगता येत नाही. आज ऑफिसला जाईपर्यंत त्याच्या हातातून फोन सुटला नव्हता. माया स्वतःशीच बोलत होती. काही वेळातच कार लाईफस्टाईल इंडस्ट्रीजच्या इमारतीजवळ आली. तिने कारच्या खिडकीतून बाहेर पाहिलं. तिला पाहता क्षणी वाटलं की तिच्या समोरचं दृश्य जगातील सर्वोत्तम ऑफिसपैकी एक आहे. किंबहुना हे कुठलं साधं ऑफिस नव्हतं. ती एक विशाल आधुनिक वास्तू होती, जिचं सौंदर्य आणि भव्यता पाहून कोणाच्याही डोळ्यांना तृप्ती मिळेल. ऑफिसची इमारत जणू काही अत्याधुनिक वास्तुकलेचं प्रतीक होती. पूर्णपणे काचांमध्ये बंदिस्त असलेल्या त्या इमारतीला एक आधुनिक आणि चमकदार लूक मिळाला होता. काचेच्या या भव्य इमारतीला सूर्याच्या किरणांनी सोनेरी झळाळी दिली होती. लाईफस्टाईल इंडस्ट्रीजचे हे उंचच उंच ढगांना भिडणारे टॉवर जवळपासच्या सर्व इमारतींहून वेगळे दिसत होते.
जणू काही आकाशाला भिडणारी ही उंच इमारत संपूर्ण शहरावर वर्चस्व गाजवत होती. राजाध्यक्ष परिवाराच्या व्यवसाय क्षेत्रातल्या एक अतुलनीय यशाचं प्रतीक होती. मायाची कार इमारतीच्या एंट्रन्समधून आतमध्ये आली. मायाने आजूबाजूला नजर फिरवली. एंट्रन्समधून आतमध्ये आल्यावर एंट्रन्स लॉबीच्या बाहेर विस्तृत जागा होती, जिथं खूपच मोठं लॉन तयार करण्यात आलं होतं. लॉनमध्ये जगभरातल्या प्रसिद्ध फुलांच्या बागा होत्या, ज्यात नीटनेटकेपणाने लावलेली झाडं आणि फुलं दिसत होती. त्या बागेमधून एक छोटासा पाण्याचा झरा वाहत होता, ज्यामुळे त्या ठिकाणी नैसर्गिक आणि शांत असं वातावरण तयार झालं होतं. ती पहिल्यांदाच ऑफिसला आली असल्याने मीतने तिच्या स्वागतासाठी काही स्टाफ मेंबर्सला गेटवर पाठवलं होतं. माया आणि भूमिका दोघेही कारमधून खाली उतरले. मायाची वाट पाहत 3-4 स्टाफ मेंबर्स तिथे थांबलेलं तिला दिसलं. Welcome Maya ma'am, एका स्टाफने मायाला ग्रीट केलं. मायासोबत भूमिका देखील असल्याचं त्याला दिसलं. भूमिका मॅम, तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल, दुसरा एक स्टाफ मेंबर भूमिकाला पाहून म्हणाला. भूमिकाला ऑफिसच्या आतमध्ये येण्यालाच मनाई होती, त्यामुळे तिला बाहेरच वेटिंग रूममध्ये थांबावं लागणार होतं. मायाला काय चालू आहे कळत नव्हतं. भूमिकाला अशा प्रकारे दुसरीकडे कसं काय घेऊन जात आहेत याची तिला कल्पना नव्हती. माया, तू चल पुढे, मी आलेच, भूमिका त्या स्टाफच्या मागे जात म्हणाली. काहीतरी चौकशी करून तिला आतमध्ये पाठवतील असा विचार भूमिका करू लागली. ठीक आहे, ये तू लवकर, मी वाट पाहत आहे, माया म्हणाली. दोन स्टाफ मेंबर्स मायाला एंट्रन्समधून आतमध्ये घेऊन निघाले. माया जशी एंट्रन्समधून आतमध्ये जाऊ लागली तसं तिला एका जगप्रसिद्ध इमारतीत पाऊल ठेवल्याची जाणीव झाली. मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरताच तिला एक भव्य लॉबी दिसली. ही लॉबी खूपच प्रशस्त होती, जिथं उंच छत आणि विस्तृत खुली जागा होती. छतावरून लटकणारे मोठे आणि आधुनिक झुंबर त्या जागेला एक प्रकारचा आधुनिक शाहीपणा देत होते. संपूर्ण लॉबी त्या झुंबराच्या लाईट्सनी उजळून निघाली होती.
काचेच्या भिंतीतून बाहेरील सूर्यप्रकाश आतल्या लाईटच्या प्रकाशासोबत मिसळत होता. लॉबीमध्ये मोठ्या स्क्रीनवर welcome माया मॅम असा संदेश झळकत होता. जणू ते संपूर्ण ऑफिस तिच्या आगमनाची वाट पाहत होतं. काही कर्मचारी तिचं स्वागत करण्यासाठी रांगेत उभे होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर तिच्या आगमनाचं कौतुक स्पष्ट दिसत होतं. त्यांच्याकडून तिला एक विशेष गुलदस्ता देण्यात आला आणि ऑफिसच्या वरिष्ठ स्टाफनी तिचं अभिवादन करून स्वागत केलं. पण मीत कुठे आहे? माया मनातल्या मनात विचार करू लागली. मीत सर त्यांच्या केबिनमध्ये आहेत. त्यांची एक महत्त्वाची मीटिंग चालू आहे, तो वरिष्ठ स्टाफ मेंबर बोलला. मी केवळ एका साध्या मीटिंगसाठी आले आहे, पण तरी या प्रकारचं स्वागत होत आहे. मी खूप नशीबवान आहे, माया मनातल्या मनात बोलली. माया संपूर्ण भव्यतेचं दृश्य पाहून थोडी अस्वस्थ होती, कारण ही इमारत जितकी प्रचंड होती तितकीच तिची जबाबदारी मोठी वाटत होती. पण तिच्या आत्मविश्वासाने आणि भूमिकाच्या दिलेल्या सल्ल्याने ती स्वतःला सावरत होती. तिने तिच्या शांत आणि आत्मविश्वासपूर्ण पावलांनी ऑफिसच्या लांबलचक कॉरिडॉरमधून चालायला सुरुवात केली. तिच्या समोर पसरलेल्या असंख्य ऑफिसांच्या केबिन्स, असेंब्ली हॉल्स आणि मीटिंग रूम्स पाहून तिला या जागेचं यश आणि महत्त्व पूर्णपणे जाणवलं. ऑफिसमधले लोक तिला आदराने आणि उत्सुकतेने पाहत होते. सर्वांच्या नजरेत बॉसची पत्नी असल्यामुळे एक प्रकारचा आदर आणि अपेक्षा होती, पण मायाने ती नजर एक आत्मविश्वासपूर्ण स्मित चेहऱ्यावर ठेवून स्वीकारली. ती ऑफिसमधल्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात चालत होती. ऑफिसची वास्तू ती जाणून घेत होती, पण प्रत्यक्षात ती मीतच्या या जगात स्वतःला सामावून घेत होती. मायाने रिसेप्शन डेस्ककडे नजर टाकली. तिला पाहून त्या डेस्कवर असलेले 6-7 स्टाफ मेंबर्स उठून थांबले होते. तिच्या सोबत चालणारे स्टाफ मेंबर्स तिला ऑफिसबद्दल माहिती देत होते.
मायाने आजूबाजूला नजर फिरवली. काम करणारे स्टाफ मेंबर्स, व्यवसायाच्या गुंतागुंतीच्या चर्चेत मग्न असलेले उच्चपदस्थ अधिकारी आणि लॉबीतून चालत जाणारे व्यावसायिक, त्यांच्या बोलण्यातून आणि चालण्यातून कार्यालयाच्या कार्यक्षमतेची झलक मिळत होती. मॅम, या बाजूला कॉन्फरन्स रूम्स आहेत. एका स्टाफ मेंबरने बाजूला हात करून मायाला कॉन्फरन्स रूम्स दाखवून दिल्या. तिथं अत्याधुनिक कॉन्फरन्स रूम्स होत्या, जिथं महत्त्वाच्या चर्चा, देश विदेशातल्या प्रकल्पांचे नियोजन होत होते. त्या कॉन्फरन्स रूम्स मोठ्या काचेच्या भिंतींनी बनवलेल्या होत्या. जणू काही त्या जागा मोकळेपणाची आणि पारदर्शकतेची भावना देत होत्या. भिंतीवर डिजिटल स्क्रीन्स होते, ज्यावर जगभरातल्या प्रकल्पांच्या आकडेवारी आणि डेटाचं प्रेझेंटेशन होत होतं. तिच्यासोबत असलेले स्टाफ मेंबर तिला लिफ्टच्या दिशेने घेऊन निघाले. मीतचं केबिन हे त्या इमारतीच्या सगळ्यात वरच्या मजल्यावर होतं. लॉबीच्या एंट्रन्सपासून लिफ्टपर्यंत जाईपर्यंत जे कुणी स्टाफ मायाला भेटत होते ते मायाला आदरपूर्वक अभिवादन करत होते आणि त्यांचा उत्साह पाहून तिच्या आगमनाचा हा क्षण सगळ्यांसाठी किती मोठा आहे हे तिला जाणवत होतं. ते सर्वजण लिफ्टजवळ पोहोचले. लिफ्ट देखील काचेच्या भिंतींनी बनवलेली असल्याने लिफ्टमधून तिला वेगवेगळ्या मजल्यावर हजारो कर्मचारी विविध क्षेत्रांमध्ये काम करत असलेले तिला दिसले. संपूर्ण इमारत अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज होती. प्रत्येक मजल्यावर असलेल्या टीम्स डिजिटल स्क्रीनवर मोठ्या प्रकल्पांचं नियोजन करताना दिसत होते. काही टीम्स उत्पादनांची रचना आणि डिझाईन करत होत्या, तर काही संशोधन, मार्केटिंग आणि सेल्ससाठी नियोजन करत होत्या. प्रत्येक फ्लोअरवर कामाचं योग्य विभाजन झालेलं होतं आणि त्यातल्या लोकांच्या चेहऱ्यावर चिकाटी आणि प्रेरणा दिसत होती. ती भव्य इमारत, हजारो कर्मचारी, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सर्वत्र पसरलेली व्यस्तता पाहून तिच्या मनात एकाच विचाराने घर केलं.
मीत हे सगळं कसं मॅनेज करतो? त्या क्षणी मायाला याची जाणीव झाली की मीत केवळ एक यशस्वी बिझनेस टायकून नसून एक असा माणूस आहे ज्याच्यावर हजारो लोकांच्या भविष्याची आणि जबाबदारीची देखील धुरा आहे. तिला आठवलं की मीतच्या हातात केवळ स्वतःच्या आयुष्याचं नियंत्रण नाही, तर इतक्या मोठ्या कंपनीत काम करणारे लोक देखील त्याच्यावर अवलंबून आहेत. दादू आणि मीत यांच्या या यशस्वी कारकिर्दीमागे किती मेहनत, किती नियोजन आणि किती कठोर परिश्रम असतील. माया विचार करू लागली. इतक्या मोठ्या कंपनीची धुरा सांभाळणं सोपं नाही. तिने मनात विचार केला. प्रत्येक निर्णय, प्रत्येक प्रोजेक्ट, प्रत्येक इन्व्हेस्टमेंट आणि प्रत्येक कर्मचारी यामागे मीतची योजना आणि जबाबदारी दडलेली आहे आणि ती किती मोठी आहे याची तिला आता खरीखुरी जाणीव झाली. मायाला जाणवू लागलं की मीतच्या व्यक्तिमत्वातली गूढता, त्याचा शांत स्वभाव आणि निर्णय घेण्याची क्षमता यामागे एक जबाबदारीने भरलेला प्रवास आहे. तिचं मन अनेक विचारांनी भरून आलं. ऑफिसचं भव्यपण आणि मीतच्या कर्तृत्वाने तिला अचंबित केलं होतं. तिच्या मनात हे सगळे विचार घोंगावत असताना लिफ्टचं दार उघडलं आणि पाहतो तर काय, समोरच मीत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर एक खास चमक होती आणि तो चक्क तिच्या स्वागतासाठी स्वतः तिथे उभा होता. हे पाहून माया थोडी गोंधळली. मीतच्या डोळ्यातून एक प्रकारचा आनंद झळकत होता, जणू काही तो तिची खूप आतुरतेने वाट पाहत होता. तिच्या आगमनाने त्याच्या मनात एक आनंदाची लहर निर्माण झाली होती. मायाने आज साडी घातली होती. ज्या दिवशी मॅरेज कोर्टच्या बाहेर मायाला त्याने पाहिलं होतं त्या दिवशी देखील तिने साडी घातली होती. आज आणखी एकदा तिला साडीमध्ये बघून मीत तिच्यावर फिदा झाला. खरं तर ती साडी तिला एक वेगळं सौंदर्य देत होती. तिच्या साधेपणात एक प्रकारचा शालीनपणा होता, ज्याने मीतला अवाक केलं होतं. तिच्या डोळ्यातला आत्मविश्वास त्याला खूप भावला. माया शांत आणि साधी असली तरी तिच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारची नाजूक ताकद होती आणि तिचं रूप पाहून तो थोडा स्तब्ध झाला.
राजाध्यक्ष परिवाराची सून आणि मीत राजाध्यक्ष यांच्यासारख्या मोठ्या बिझनेस टायकूनची पत्नी म्हणून जे काही गरजेचं होतं ते तिच्यामध्ये आहे हे त्याला जाणवलं. माया लिफ्टमधून बाहेर येताना खूप आत्मविश्वासाने चालत होती आणि तिच्या चालण्यातून एक स्त्री म्हणून ती किती शक्तिशाली आहे हे स्पष्ट जाणवत होतं. तिच्या साध्या वेशभूषेतून सुद्धा तिने खूपच आत्मविश्वासाने पाऊल ठेवलेलं होतं आणि तिच्या डोळ्यातून स्पष्ट होत होतं की तिला या सगळ्याचं काहीसं टेन्शन होतं, पण तरीही ती मनापासून या अनुभवाचा आनंद घेत होती. त्याने तिच्याकडे पाहून एक हलकं स्मित केलं. माया त्याच्या समोर येताच त्याच्या चेहऱ्यावरचं हसू अजूनच गडद झालं. Welcome माया, welcome, तो खूप सहजपणे पण तितक्याच आनंदाने म्हणाला. त्याच्या स्वरातला सोज्वळपणा आणि आदर स्पष्ट जाणवत होता. Thank you मीत, माया सौम्य आवाजात म्हणाली. माया ऑफिसमध्ये आल्यावर मीत मीटिंगमध्ये असलेलं त्या वरिष्ठ स्टाफ मेंबरनी सांगितलं होतं, तरी वेळात वेळ काढून मीत स्वतः तिच्या स्वागताला आला हे पाहून मायाला खूप छान वाटलं. माया केवळ एका मीटिंगसाठी मीतच्या ऑफिसला आली होती, पण त्याने ज्या प्रकारे तिच्या स्वागताची अरेंजमेंट केली होती ते पाहून माया खूप भारावून गेली. मीत, खूप धन्यवाद, माझं इतकं ग्रँड welcome केलंस, मला खूप छान वाटलं. या ऑफिसचा आणि राजाध्यक्ष परिवाराचा मी एक महत्त्वाचा भाग आहे अशी भावना माझ्या मनामध्ये बळकट झाली आहे. मायाने त्याचे आभार मानले. मीतने हसून तिच्या आभारांचा स्वीकार केला. Welcome, चल माझ्यासोबत, मीत तिला म्हणाला आणि तिला त्याच्यासोबत चालत येण्याचा इशारा केला. मीत, आपण कुठे जात आहे? मीटिंग कधी आहे? लीगल टीमसोबत मीटिंग तुझ्या केबिनमध्ये आहे की कुठल्या मीटिंग रूममध्ये आहे? त्याच्या मागे जात असताना मायाने विचारलं. केबिनमध्ये, मीतने एकाच शब्दात उत्तर दिलं आणि पुढे चालत राहिला. याच्या ऑफिसमध्ये आल्यावर याला जास्ती प्रश्न विचारलेलं याला आवडत नाही वाटतं. मीतने तसा रिप्लाय दिल्यावर मायाला वाटलं, ठीक आहे, जास्ती प्रश्न विचारायला नको, मायाने मनातच ठरवलं.
एक मोठ्या कॉरिडॉरमधून मीत आणि माया मीतच्या केबिनकडे जात होते. मायाने आजूबाजूला पाहिलं. भिंत उत्कृष्ट आर्टवर्क आणि शोभिवंत डिझाईन्सने सजवलेली होती. भिंतीवर कंपनीच्या मोठ्या प्रोजेक्ट्सचे फोटो आणि यशोगाथा मांडलेल्या होत्या. काही ठिकाणी कंपनीने मिळवलेले पुरस्कार आणि सन्मानाचे सर्टिफिकेट्स फ्रेम करून लावलेले होते. कॉरिडॉरच्या एका बाजूला एक मोठं ग्लासबोर्ड होतं, ज्यावर कंपनीच्या भविष्यातील महत्त्वाकांक्षी प्रोजेक्टची यादी होती. 2030 व्हिजन या शीर्षकाखाली कंपनीने भविष्यात सुरू होणाऱ्या प्रकल्पांचा थोडक्यात आढावा दिला होता. नवीन तंत्रज्ञान, जागतिक विस्तार आणि इको फ्रेंडली इनोव्हेशन्सचा उल्लेख होता. तिथं माया काही क्षण थांबली आणि कौतुकाने त्या योजना वाचत राहिली. लिफ्टपासून केबिनपर्यंत थोड्या थोड्या अंतरावर स्टाफ मेंबर्स थांबले होते, जे मीत आणि मायाला अभिवादन करत होते. थोडं चालल्यानंतर ते एका केबिनच्या जवळ पोहोचले. ही मीतची केबिन होती आणि त्यावर कंपनीच्या नावासोबत मीतचं नाव सुवर्णाक्षरात कोरलेलं होतं. वाव, तुझ्या केबिनमध्ये जाण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे, माया त्याच्या कानात कुजबुजली. मीतने तिच्याकडे पाहून स्मित केलं. माया त्याच्या केबिनमध्ये जाण्यासाठी उत्सुक होती. ती केबिनचा दरवाजा उघडणार तितक्यात मीतने तिला थांबवलं. तुला सध्या आतमध्ये जायची परवानगी नाहीये, मीत तिच्याकडे पाहत म्हणाला. मीत असं का म्हणाला? मायाला काही क्षणासाठी समजलं नाही. काय? मला आतमध्ये येण्यासाठी परवानगी नाहीये म्हणजे काय? मायाने गोंधळून विचारलं. मीतने होकारार्थी मान हलवली. माया आश्चर्यचकित झाली. हा असा काय वागत आहे हे तिला समजत नव्हतं. त्यांच्यापासून थोड्याशा अंतरावर थांबलेले मीतच्या ऑफिसमधले स्टाफ त्या दोघांकडे पाहत होते. ते दोघे काय बोलत असतील याचा विचार करत होते. इकडे ये, पुढे चल, मीत म्हणाला आणि तो त्याच्या शेजारी असलेल्या केबिनकडे गेला. माया त्याच्या पाठोपाठ गेली. इथे बोलावून सगळ्यांपुढे मीत माझी अशी का फजिती करत आहे असा विचार तिच्या मनामध्ये घोळत होता.
त्या समोरच्या केबिनकडे ते निघाले. जशी माया त्या केबिनच्या जवळ जात होती तशी त्या केबिनच्या बाहेर एक विशेष व्यवस्था दिसू लागली. केबिनच्या बाहेर एक खास रिबन लावलेलं होतं आणि बाहेर फुलांची सुंदर सजावट केलेली होती. दोघे त्या केबिनच्या समोर येऊन थांबले. केबिनच्या दरवाजावर असलेल्या नावावर मायाची नजर पडली. तिथे गोल्डन अक्षरात कोरलेलं होतं, माया राजाध्यक्ष. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.